सांगलीतील मिरजेमध्ये gas रिफिलिंगच्या वेळी सिलेंडरचा स्फोट झालाय. अग्निशमन दलानं तातडीनं ही आग आटोक्यात आणली आहे. gas रिफिलिंग करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगलीतली ही महत्त्वाची बातमी. gas रिफिलिंग करण्याचं काम एके ठिकाणी सुरू होतं. sangli जिल्ह्यातल्या miraj परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. gas रिफिलिंग करताना अचानक स्फोट झाला, त्यामुळे आग भडकलेली होती. त्यानंतर तातडीनं अग्निशमन दलाला याची माहिती देण्यात आली आणि अग्निशमन दलानं तातडीनं हालचाली करत ही आग आटोक्यात आणण्यात यश मिळवलं आहे. हे gas रिफिलिंग करणाऱ्या व्यक्तीविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे आणि पुढचा तपास सुरू आहे.